नमस्कार मित्रांनो, चाललंय आमचं दुपारचं उन्हाचं घरातलं काम. घरातलं म्हणजे कपडे शिवते मी, ते कटिंग चालू आहे. आधी पेपरवर करते, नवीन माप आहे ना, त्यामुळे पेपरवर आधी कटिंग करते, परत मग कपड्यावर करते कटिंग. तर नवीन चॅनल आहे आपला, जरा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन माप आहे त्यामुळं पेपरवर टाकायला लागतं आधी. पहिल्यांदाच आले आपल्याकडं ना हे माप, म्हणून टाकते. दुपारचं उन्हाचं ऊन ऊन लय पडतंय, त्यामुळं दुपारचं घरातलं काम, नंतर मग 4 वाजल्या का जायचं मळ्यात, मळ्यातली कामं करायची. परत ना शर्ट करडं तरी बी शर्ट करडं बघायला लागते, ती घरी आहे ती शर्ट करडं ती बघायला लागते. तुमची झाली या कामं सगळ्यांची उन्हाची? माप लिहिलेलं कुठे गेलं कुणास ठाऊक. 32चा चौथा भाग 16, 16चा 8. काय कळ नाही आज. मोबाईलवर जरा करते. माणसाला वाटतंय मोबाईल म्हणजे टाइमपास, पण किती महत्त्वाचा आहे मोबाईल. मोबाईलमध्ये सगळं आहे. 5 मिनिटात फोन कुणाला लावायचा म्हणलं, अर्जंट काम असलं तरी बी मी लागतोय. करमणूक आहे, परत ना कॅल्क्युलेटर ह्यात आहे अजून. आता मला हे मिशनीचं काम आहे, पण माझं ह्यात लय गुतलंय काम, निम्म भाग करायला लागतो त्याचा. किती मायनस 4.
माणसांना वाटतंय गावाला काय तवा तेवढंच काम केलं बसलं, पण तसं आहे का? बस वाटतंय का? एक संपलं का एक काम मागं लागतंय. मळ्यातलं संपलं का घरचं, घरचं संपलं का हे असलं काम चालूच आहे. हात आमचा सारखा चालूच आहे, बंद नाही हात. पेपर आता पहिल्यासारखं कोण आणत नाही, जाऊन आणायला लागतंय विकत. पहिलं कसं घरोघरी पेपर असायचं, कुणाला मागितलं का लगी द्यायची, पण आता आता पेपर जेव्हा त्या दुकानात विकत आणल तेव्हा मिळतोय. पेपरच आता मिळत नाही घरी कोणाला, विकत आणायला जावं लागतंय आवर्जून. आता मोबाईल आलं, हे बातमी आल्या. हे प्रेम किती कट करून घेतला तास तर आता मेन कापड तयार कट करून घेते आता. लय अपदा करते असली बसकी कापड. अस्तर कट कराय काय नाही, पण हे मेन कापड कट करताना लय त्रास होतो. आणि असलं डिझाईनचं असल्यावर तर लय अपदा, ते डिझाईन त्याच्यात बसवायला लागते बरोबर. आता कट करून घेतलाय सगळा ब्लाऊज. आता लागली शिवायला. ते शिवलाय पहिला भाग. याचा बी लय कुटाणा असतो. माणसाला वाटतं बसून काम आहे, पण बसून आहे, पण त्याचा लय सारं एवढं एवढं शिवत बसायला लागते. कट करायचं, शिवायचं, फाडायचं, सवतचं उलट बघायचं अजून.
पण एक आनंद मिळतो म्हणून शिवायचं आपलं तेवढाच. आपण काय तर करतोय, आपल्या छोटा का होईना आपला बिझनेस आहे, ह्याच्यातनं आनंद मिळतो म्हणून आपलं शिवत राहायचं. काम तर सगळ्यांनाच आहे, घरची कामं सगळ्यांनाच असते, पण ह्याच्यातनं थोडं का होईना आपल्याला हातभार लागतो पैशाचा हे, त्यामुळे उन्हात अजून बसाय मिळतंय म्हणून शिवायचं. वाया जात नाही, काय बी असू द्या तुमचं, शिकलेलं वाया जात नाही. काय बी असताना पण करत राहायचं काम, कमी जास्त मिळू करत राहायचं, तुमच्याच कामाला कमी समजायचं. आज मंगळवार असल्यामुळं लाईट गेली या, आता ती कधी येते काय माहिती. उकडतंय पण लय आणि पाय बी लय दुखते आता, पण अर्जंट द्यायचं आहे म्हणून शिवती, अर्जंट द्यायचं आहे म्हणून शिवती हो.